अं, माझं नाना गोविंद सूर्यवंशी.
बरं.
आपला अकलूजमध्ये मशिनरीचं शॉप आहे.
अच्छा.
फार वातीसारखा असा त्रास होत होता.
हां.
मग आम्ही इथं अ, अकलूज क्रिटिकेअरमध्ये चेक केलं.
हां.
त्यांनी काय केलं, आम्हाला अ, सह्याद्रीचा ॲड्रेस दिला, अ, हडपसरचा.
बरं. हां.
आजीला आम्ही घेऊन हडपसरला गेलो.
हां.
तिथले जे काय ट्रीटमेंट असतील ते सर्व केल्या.
बरं.
केल्यानंतर अ, आजीचं इतकं वेदना होतं त्यांना.
हां.
मग त्यांनी सांगितलं एक पाच एक लाख रुपये खर्च आहे तो. ठीक आहे म्हणलं, आम्ही करूया, काय अडचण नाही.
ओके. हां.
त्याची तुम्हाला गॅरंटी तसं काय? तर त्यांनी सांगितलं तसं काय आहे म्हणलं, आम्ही करूया, काय अडचण नाही.
हां. हां.
ते अक्षरशः आईला वाटायचं की असं डोकं घेऊन असं जीव द्यावा असं वाटत होतं.
हं, हं, हं.
परंतु अ, तुमच्याकडे आल्यानंतर आम्हाला म्हणजे अशा प्रकारचं एक आम्हाला फिलिंग झालं की आपण इथे शंभर टक्के नीट होऊ शकतोय.
नीट होणार.
ट्रीटमेंट आहे आणि तुम्ही चालू केल्यानंतर ट्रीटमेंट आम्ही हळूहळू चालू केल्यानंतर मग आम्हाला इतका फरक पडलाय की आता आईचा जो अ, पाय दुखत होता खूप पाय, तर तो आता माझ्या मते अगदी नॉर्मली एकदम नॉर्मल झालाय.
हं, हं, हं.
आणि
अनुभव.
पाच दिवस होतो की आडवी.
हम्म, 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 हम्म.
हां.
पाय दुखत होतं,
हम्म.
हां.
कमरेपासनं खाली एक बगल अशी दुखायची, मुंग्या यायच्या, उभा उभा आडवा करून देत नव्हता.
हां, हां. हां, हां.
मग असं थाटा असा पाय करायचं म्हणलं तरी दुखत होतं, म्हणून ती आता संपूर्ण राहिला.
किती टक्के फरक आहे आता?
आता काय नाही, रुपयातलं चार आणि सुद्धा मधून अजून दुखतोय.
अच्छा.
तिथं मला ही झालं या चांगली झाली. मी अजूनही सुद्धा घरात सुद्धा म्हणते मला आता काय सुद्धा नाही, मी निवांत आहे.
हम्म.
मला तुम्ही काय तुम्ही म्हणजे का नाही तिला ते आजार आहे तरी मी टेन्शन हे उद्या म्हणून, पण मला टेन्शन नाही.
हां.
हम्म.
पण
काय काय की इतरायचं नव्हतं. मग आता तुम्ही दहा दिवस म्हणलं, पण माझं पाच दिवसात नील
कव्हर केलं.
खबर कशी सोय?
गेलं, कवर झालं.
अं, माझ्या मते कसं आहे की लोकांनी ॲलोपॅथीपेक्षा होमिओपॅथीकडे जास्तीत जास्त लोकांचा कल असावा. त्याचे साईड इफेक्ट नाहीत काही आणि पेशंटला पण त्याचं म्हणजे काही म्हणजे असं हे वाटत नाही. त्यामुळं माझ्या मते तर माझा तर माझ्या मातोश्रीला फरक पडल्यामुळं मला तर लोकांना असं सांगायचं आहे की लोकांनी ॲलोपॅथीपेक्षा होमिओपॅथिकवर जास्त भर द्यावा, जेणेकरून शरीराच्या कुठल्याही अवयवाला किंवा कुठल्या यालाही साईड इफेक्ट होणार नाहीत.
बघण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे ह्या वळणकडे.
नॉर्मल वाटते लोकांना, परंतु याला थोडासा वेळ लागतोय, अनुभवाने येतोय लोकांना.
हां. खरं.
माणसाला वाटतंय तेवढं, पण ती फरक पडतोय चांगला.
चांगलं
तर त्याच्यासाठी मी सुद्धा म्हणते राहू दे आता, काय करायचं, बरं वाटतंय राहू दे.
हा,
आणि याचं ते काय म्हणतो, नाही चालू राहू दे, काय तुला फरक, ह्या गोळ्याने काय जीवाला त्रास होत नाही शरीराला.
खरं. आणि हे परवडते ट्रीटमेंट कशी वाटते म्हणजे सर्वसामान्याला ही?
परवडते, बरोबर. सर्वसामान्याला वगैरे परवडणारी ट्रीटमेंट आहे. असं काय खूप मोठा काय खर्च नाही वगैरे काय नाही. रेग्युलर अगदी सर्वसामान्य अगदी म्हणजे ट्रीटमेंट घेऊ शकते ती आणि त्यांना ते परवडेबल आहे.